नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये एकदम हाय प्रोटीन रिच असा राजम्याचे कबाब कसे करायचे ते आपण बघणार आहोत. राजमामध्ये आयर्न, कॅल्शियम भरपूर असतं आणि त्यामुळे ते खाणं अतिशय गरजेचं आहे. पण काय होतं, राजम्याची उसळ खायला कंटाळा करतात लोक, कारण थोडासा उग्र असतो राजमा. पण तेच राजम्याचे कबाब केले तर मात्र नक्कीच ते सगळ्यांना आवडतात. आज तसेच कबाब कसे करायचे ते बघणार आहोत. स्टार्टर म्हणून तुम्ही वापरू शकता किंवा मधल्या वेळेच्या भुकेसाठी किंवा अगदी सकाळच्या ब्रेकफास्टसाठी सुद्धा राजमाचे कबाब खूप छान वाटतात. आता पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण राजमाचे कबाब करतोय. इथे मी राजमा पाव किलो बाजारातून आणला, स्वच्छ धुतला आणि रात्रभर पाण्यात भिजत ठेवला होता. साधारण 7 ते 8 तास पाण्यामध्ये राजमा भिजला पाहिजे. भिजल्यानंतर मी त्यातलं पहिलं पाणी उपसून टाकलं आणि दुसरं स्वच्छ पाणी घालून आणि थोडंसं मीठ घालून प्रेशर कुकरमध्ये त्याला शिट्ट्या केल्या. साधारण 6 ते 7 शिट्ट्या लागतात. आता त्यामध्ये चवीसाठी काय काय घालणार आहोत आपण. कांदा घेतलेला आहे, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. हिरवी मिरची 3 हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतल्या आहेत. 1 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून धनेपूड, 1 टीस्पून चाट मसाला घेतला आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. आमचूर पावडरही नसेल तर 1 लिंबाचा रस त्यामध्ये घालू शकता. जिरेपूड 1 टीस्पून घेतलेली आहे. बाइंडिंगसाठी इथे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे 2 टेबलस्पून. हरभरा डाळीचं पीठ 3 टेबलस्पून घेतलं आहे, पण लागेल तेवढंच आपल्याला वापरायचं आहे. दोन्ही गोष्टी आपल्याला ह्या बाइंडिंगसाठी वापरायच्या आहेत. 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट आहे. स्वादानुसार मीठ घालायचं आहे. गरम मसाला अर्धा टीस्पून आणि अर्धा टीस्पून काळी मिरी पूड घेतलेली आहे. काळी मिरी पूड ही ऑप्शनल आहे, तिखटपणा जास्त नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, काळी मिरपूड वापरू नका. भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि बटाटे घेतले, तेही उकडलेले आहेत. 3 अगदी छोटे बटाटे आहेत, उकडून घेतलेत. आता आपण सालं काढून तेही स्मॅश करणार आहोत.
मिक्सरच्या भांड्यात भिजलेला आणि शिजवून घेतलेला राजमा घालूया आणि आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे, ग्राइंड करून घ्यायचं आहे. 2 हप्त्यात करूया. राजमा उकडल्यानंतर आपण चाळणीत उपसून निथळून घेतलेला आहे आणि पाणी न घालता आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. बटाट्याची सालं काढून घेतली आहेत आणि जाड किसणीने मी ते आता किसून घेणार आहे. हा किसून घेतलेला बटाटा आहे तो घालूया. एक एक करून सगळं साहित्य आपण ह्याच्यामध्ये घालूया. कांदा बारीक चिरलेला, हिरवी मिरची, तिखट, धनेपूड, जिरेपूड, चाट मसाला, गरम मसाला, मिरपूड, आलं लसूण पेस्ट, भरपूर कोथिंबीर, स्वादानुसार मीठ. आपण राजमा उकडताना पण मीठ थोडं घातलं होतं हे लक्षात ठेवायचं. डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ थोडं शिल्लक ठेवलंय, नंतर लागलं तर परत घालूया. कॉर्नफ्लॉवरमुळे क्रिस्पी होणार आहे आपले कबाब. कबाब म्हणा, टिक्की म्हणा, काहीही म्हणू शकता. आता हे सगळं आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्या टिक्की बनवून शॅलो फ्राय करायच्या. सगळीकडे छान मसाले चोळून घ्यायचेत आपल्याला, चव सगळीकडे लागली पाहिजे.
आपलं राजमा कबाब करण्यासाठीचा गोळा तयार झालेला आहे. आपण गोळा करताना म्हणजे वाटताना सुद्धा राजमामध्ये पाणी घातलं नाही आहे किंवा हा गोळा मळताना सुद्धा पाणी घातलेलं नाही आहे. पण जर आपल्याला कबाब करताना त्याला क्रॅक जात आहेत असं वाटलं, कोरडं वाटलं, तर त्यावेळेस थोडासा हाताला तेल पाणी असं लावून आपल्याला कबाब थापून घ्यायचे. 5 मिनटं आपण गोळा झाकून ठेवूया. सगळीकडे मसाल्याची छान चव मुरेल. हाताला थोडंसं पाणी लावतीये आणि थोडंसं तेलही लावून घेते. याच्यातला छोटा छोटा पोर्शन काढायचा आणि गोल करून असं थोडासा प्रेस करायचा. आपल्याला कबाबचा आकार द्यायचा आहे, खूप पातळ करायचं नाही आहे, थोडंसं जाड ठेवायचं. आणि हे कबाब तयार करून घेईपर्यंत फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. गोल करायचं, प्रेस करायचं आणि थोडासा बाजूने असा आकार देऊन घ्यायचा. या पद्धतीने आपण सगळे कबाब तयार करून घेऊया आणि मग एकदम सगळे शॅलो फ्राय करून घेऊ. तेल तापलेलं आहे, आता आपल्याला कबाब शॅलो फ्राय करून घ्यायचे. पहिल्यांदा एकदा तेल तापलं की मीडियम गॅस ठेवून आपल्याला कबाब शॅलो फ्राय करायचे. बारीक गॅस ठेवून केलं तर तेल पितात कबाब, त्यामुळे मीडियम गॅस ठेवायचा. आपण आता सगळे कबाब किंवा टिक्की काही म्हणू शकता उलटून घेतोय. खालच्या बाजूने छान त्याला ब्राऊन कलर आलाय. राजम्याचा कलर ओरिजिनलच ब्राऊन कलर असतो, त्यामुळे आपले कबाब टिक्की हे सुद्धा ब्राऊन कलरमध्येच दिसत आहेत. आता काढून घेऊया. मस्त कलर आलेला आहे, सुंदर.
पुढचे कबाबही आपण शॅलो फ्राय करून घेऊया. आपण आज जेवढं साहित्य घेतलं आहे तेवढ्या साहित्यामध्ये या साईजचे साधारण 20 कबाब तयार होतील, म्हणजे 4 ते 5 माणसांसाठी अगदी व्यवस्थित पोटभरीचे होतील. आता आपण सर्विंग डिश तयार करून घेऊया. आपले हेल्दी, टेस्टी, प्रोटीन रिच असे राजमाचे कबाब करून तयार झालेत. काय सुंदर दिसतंय बघा डिश. तुम्ही पण या पद्धतीने राजमाचे कबाब करा आणि मला नक्की कमेंट द्या. कबाब बरोबर खाण्यासाठी आपण इथे कांद्याच्या चकत्या दिल्या आहेत आणि टोमॅटोचा सॉस दिलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची चटणी याबरोबर करू शकता. पुदिना चटणी किंवा खोबऱ्याची चटणी ती सुद्धा याबरोबर छान वाटेल. या राजम्याचा कबाब विशेष काय तर त्याचे राजमा जो आहे तो आपण चांगला कुकरमध्ये उकडून घेतलेला आहे, बटाटाही उकडून घेतलेला आहे, त्यामुळे पचायला सुद्धा हे कबाब जड नाहीत. तुम्ही या पद्धतीने कबाब केलेत की मला अगदी आठवणीने कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा राजमाच्या कबाबचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या हेल्दी, टेस्टी, स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.